हा माणूस खूप चांगला होता. मृत्यूनंतर हा माणूस खूप चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे, पण जिवंतपणी माणूस ओळखायला आपल्याला येत नाही. ही खरी आपली व्यथा आहे, कारण की प्रत्येकाला वाटतं समोरचा माणूस सुखी असतो आणि सुखी आहे, पण तो एकही एक हे विसरतो की त्याच्यासाठी आपण सुद्धा समोरचेच आहोत त्याच्या दृष्टीने. संस्कारापेक्षा श्रेष्ठ दुसरा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, सविता ब्लॉग, साहित्य, कला, लेखन आणि चारोळी यामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला लेख हा माणूस कसा, चांगला कसा आणि बेकार कसा या गोष्टीवर मी आज बोलणार आहे. दोन शब्द. मी जास्त वेळ घेणार नाही आणि जास्त वेळ सांगणार पण नाही, एक्सप्लेन पण जास्त करणार नाही. माझ्या जे मला जे आवडलं ते मी शेअर करत जात जाणार आहे माझ्या व्हिडिओमार्फत. जर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि नाही आवड नाही आवडलं तरी काही हरकत नाही आहे. ठीक आहे, चला बोलते मी पहिल्यांदा की विषय काय आहे. आपल्याला म्हणण्याची एक सवय असते, मेल्याच्या नंतर माणूस, मृत्यू झाल्याच्या नंतर माणूस म्हणतो, अरे खूप चांगला माणूस होता, खूप चांगला माणूस होता. त्याच्यानुसार ही एक सुंदर असा लेख आहे, ऐका तुम्ही. मृत्यूनंतर हा माणूस खूप चांगला होता. मृत्यूनंतर हा माणूस खूप चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे, पण जिवंतपणी माणूस ओळखायला आपल्याला येत नाही. ही खरी आपली व्यथा आहे, कारण की प्रत्येकाला वाटतं समोरचा माणूस सुखी असतो आणि सुखी आहे, पण तो एकही एक हे विसरतो की त्याच्यासाठी आपण सुद्धा समोरचेच आहोत त्याच्या दृष्टीने. संस्कारापेक्षा श्रेष्ठ दुसरा कोणताही वारसा आपल्यासोबत येत नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा सुद्धा मोठा कुठलाच आरसा आपल्यासोबत येत नाही. नाती ही फक्त जोडायचीच नसतात, तर ती जपायची सुद्धा असतात. कारण कुणाच्या सांगण्यामुळे ते जुळवून पण घेता येत नाही आणि कुणी सांगितलं म्हणून ते तुटू पण देता येत नाही. हे नात्याचं महत्त्व असतं. आणि मान माणसाला तेवढं नॉलेज आहेच. कुणी कितीही काहीही सांगितलं की ते नातं तुट तुटा तोडायचं का जोडायचं हे आपल्या हातामध्ये असतं. असा भक्कमपणे लावलेला जीव त्याला म्हणतात नाते, त्याला म्हणतात नाते, माणुसकीचे नाते. मैं श्रेष्ठ हूँ यह आत्मविश्वास है, लेकिन सिर्फ मैं ही श्रेष्ठ हूँ ये अहंकार है. ज्याप्रमाणे कसं तरी होतंय यावर औषध नाही, त्याचप्रमाणे कुठंतरी दूर निघून जातं वाटतंय, जावं वाटतंय, यासाठी सुद्धा काहीही नाहीये. कारण की आपण निस्वार्थ केलेले कुठलंही सत्कर्म वाया जात नाही. ते केव्हा ना केव्हा आपल्यासोबत आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर आपल्याला फळ ते नक्कीच देतं.
आणि ते देऊन गेल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की नाही, आपण कुठेतरी काहीतरी चांगले कर्म केले असतील, त्याचं आपल्याला हे फळ मिळालंय. भटक गए हम राहों में, भटक गए हम राहों में, मंजिल का कोई ठिकाना नहीं था. भटक गए हम राहों में, मंजिल का कोई ठिकाना नहीं था. ले गई जिंदगी हमें उन राहों पर, ले गई जिंदगी हमें उन राहों पर, जहां हमें जाना नहीं था, जहां हमें जाना नहीं था. घेण्यासारख्या काही गोष्टी असतील तर ती आहे ज्ञान. घेण्यासारख्या जर काही गोष्टी असतील तर ती आहे ज्ञान. आणि देण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल ती म्हणजे दान. देण्यासारखी जर ती कोणती गोष्ट असेल ती म्हणजे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे सत्य. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे सत्य. आणि करण्यासाठी जर कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. आणि सोडण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल तर तो असतो आपल्यातला अहंकार. कमीपणा घेणारे कधीच लहान नसतात. कमीपणा घेणारे कधीच लहान नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. कमीपणा घेण्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. मोमबत्ती को भी आखिर में पता चलता है उसे उस धागे ने खत्म कर दिया. मोमबत्ती को आगे आखिर में आखिर में पता चलता है कि उसे उस धागे ने भी खत्म कर दिया जिसको उसने अपने सीने में छिपा लिया था. रोज आठवणीने आठवण काढत जा. जीवनात फक्त तुमच्यासारख्या चांगल्या माणसांची साथ हवी आहे. आणि देवाने तर भरपूर काही दिलेलं आहे. जाणीव ही शब्द खूप छोटी गोष्ट आहे, पण याचा अर्थ खूप मोठा आहे, कारण जाणीव ठेवणं हे प्रत्येकाला जमत नसतं आणि जो ठेवतो तो माणुसकीला जपत असतो. जो जाणीव ठेवतो तो माणूस माणुसकीला जपत असतो. शिरा खाताना आपल्याला रवा, काजू, बदाम, वेलची, बेदाणे सगळं दिसतात, पण तो त्यामुळे गोड झालेला नसतो. अं, शिऱ्यामध्ये साखर टाकली, साखर आपल्याला ती दिसत नाही, बाकीचं सगळं दिसतं पण साखर कुठेच दिसत नाही. लक्षात ठेवा, काही माणसं पण आपल्या आयुष्यात अशीच असतात साखरेसारखी, ती कधी दिसत नाही, मात्र त्यांच्या असण्यानेच असण्यानेच आपल्या आयुष्यामध्ये गोड हा नक्कीच होतो. त्यामुळे माणसं जपा आणि माणसांचे स्वभाव जपा, माणुसकी जपा, गोड राहा शि-, अगदी शिऱ्यासारखं, आणि छान वागा, अहंकार सोडा आणि नाती जपा. आजचा लेख कसा वाटला ते मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. आवडल्या असल्यास नक्की लाईक, शेअर करा. आणि, अं, आता, अ, इथून पुढचे मी ब्लॉग पुढच्या आठवड्यापासून डेली ब्लॉग्स घेऊन येण्याचा प्रयत्न करते. रोजच्या रोज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार यामार्फत, अ, सोमवार, अ, बुधवार आणि शुक्रवार मध्ये मी, अ, वपू काळेंचे लेख, अ, गुलजार यांची शायरी आणि काही असेच कविता वगैरे असतील ते घेऊन येईन. आणि लॉंगमध्ये अशाच पद्धतीचे काही लेख आहेत ते तुम्हाला सांगण्यात येतील. अजून ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने कसं सांगता येईल हे मी नक्की नाही आहे. आणि काही चुकलं तर क्षमा असावी. आणि thank you so much. Shri Swami Samarth. शुभ शुभ संध्याकाळ.